नमस्कार. होय, आम्ही स्मार्ट शेतकरीच्या यूट्यूब चॅनलच्या सर्व शेतकऱ्यांना माझा नमस्कार. मी संदीप पवार. आज मी तुम्हाला आपल्या शेतामध्ये आपण एक नवीन प्रयोग करायला घेतला आहे, त्याची माहिती देणार आहोत. नवीन प्रयोग असा आहे की तुम्हाला बऱ्याच शेतकऱ्यांना माहीत असेल आपल्या यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून की आपण गेली बरीच वर्ष झालं सेंद्रिय शेती करतो आहे. तर त्याच सेंद्रिय शेतीच्या प्रयोगामध्ये आपण आपल्या भागामध्ये अंजीर शेतीची लागवडीचा नवीन प्रयोग करायला घेतला. तर अंजीर शेतीची लागवड का मुख्यत्वेचं मी नियोजन केलं, तर मेन म्हणजे ह्याच्यामध्ये एकतर तुमचा उत्पन्न खर्च कमी आहे. तुमचं जे काही इतर फळबागांच्या प्रमाणे अंजीर शेतीचं मेंटेनन्स किंवा ज्याला आपण ऑपरेटिंग जी आहे ती कमी आहे. दुसरी गोष्ट, याला रोगराई जास्त प्रमाणात नाही आहे. तिसरी गोष्ट म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्हाला जास्ती पाणी किंवा चांगली जमिनीची गरज नाही आहे. म्हणजे मुरमाड किंवा मध्यम हलक्या जमिनीमध्ये अंजिराचं फळ खूप चांगलं येतं. आणि चौथी गोष्ट म्हणजे त्याच्यातून निघणारं म्हणजे जे उत्पन्न आहे आणि त्याच्यातून होणारा आर्थिक नफा, ह्या चार पाच गोष्टीचा गेले मी दोन ते अडीच वर्ष झाला अभ्यास करतो आहे. आणि त्या अभ्यासाच्या अंतर्गत नंतर आपण ह्या चालू वर्षाला आपण अंजीर शेतीची आपण आपल्या शेतामध्ये लागवड केलेली आहे. तर ते आत्ता आपण सर्वसाधारणपणे सव्वा चारशेच्या आसपास म्हणजे दोन एकराच्या वरती क्षेत्र आहे ज्याच्यामध्ये आपण आता अंजीरची लागवड केली आहे. आणि अंजीरची लागवड करत असताना गेली दोन अडीच वर्ष आपण आपल्या बांधावरती वेगवेगळ्या पद्धतीची जातीच्या अंजीरची झाडांची लागवड केली होती, लागण केली होती. आणि त्याच्यातून आपण अभ्यास करून की आपल्या भागामध्ये कोणत्या जातीचं योग्य पीक येऊ शकतं त्याचा आपण सिलेक्शन केल्यानंतर आपण चालू वर्षाला आपण आपल्या घरीच पुन्हा लाल म्हणजे ज्याला आपण पुन्हा रेड फिग जे म्हटलं जातं त्या जातीच्या काड्यांचे आपण आणून त्याची नर्सरी घरी तयार केली होती. ते आपण काड्या आणल्या होत्या. आपले एक शेतकरी मित्र आहेत डोंबेवाडी खोर येथील, त्यांच्या शेतातून त्यांचे जे काही दहा बारा वर्ष जुनी बाग आहे त्याच्यातले त्यांच्या कटिंग थोडे आपण काड्या वगैरे आणून त्याची नर्सरी आपण घरी तयार केली होती. आणि म्हणजे रोपं आपण घरी तयार करूनच अंजीरची लागवड केली आहे. आणि शक्यतो तेच करावं, कारण त्याच्या पाठीमागचा महत्त्वाचा मेन उद्देश असा होता की जर आपल्या भागामध्ये जर रोपं तयार झाली तर क्लायमॅटिक कंडिशन लवकर अडॉप्ट होतं आणि रोपाची वाढ आणि चांगले होते आणि रोपाची मर जास्त होत नाही, तो एक मुद्दा होता. आणि दुसरा गोष्ट, आपल्याला पहिल्यापासून उत्पन्न खर्च कमी करायचा होता म्हणून आपण रोपाची ला ला नर्सरी घरीच तयार केली. आणि सर्वसाधारणपणे जी काय लागण पद्धत आहे ते बरेच शेतकऱ्यांशी चर्चा केल्यानंतर किंवा कृषी अधिकाऱ्यांशी चर्चा केल्यानंतर आपण हे पंधरा बाय पंधरा अंतरावरती आपण रोपाची लागण केली आहे. म्हणजे दोन रोमधलं अंतर पंधरा आणि दोन रोपातलं अंतर पण पंधरा फूट, असे पंधरा बाय पंधराची लागण केली आहे. सर्वसाधारणपणे एकरामध्ये दोनशेच्या आसपास झाडं बसतात. म्हणजे जर तुम्ही बांध वगैरे सगळे पकडलं तर दोनशे आसपास झाडं बसतात. तसे आपण हे बघितलं तर नियोजन केले.
आपण घरी नर्सरी तयार केल्यानंतर सर्वसाधारणपणे पंच्याहत्तर दिवसानंतर झाडाची आपण लागण केली आहे. आपण लागण करत असताना पंधरा बाय पंधरावरती असं त्याचं मार्किंग केलं होतं. ह्याला एक बाय एकचे असे खड्डे काढून घेतले होते. खड्ड्यामध्ये आपण बेसमध्ये काय केलं होतं, निंबोळी पेंड, झायटॉमिक सिलिकॉन ग्रॅन्युल्स नावाचे जैविक सिलिकॉनचे ग्रॅन्युल्स येतात ते निंबोळी पेंड आणि करंज पेंड असं मिक्स करून त्याच्या बॉटम म्हणजे तळाशी टाकलं होतं. त्याच्यावरती रोपाशी लागवड करून घेतले आणि त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये असं शेणखत, गांडूळ खत, थोडंसं कोंबड खत मिक्स करून हे आपण घातले आणि त्याच्यामध्ये परत वरती थोडेसे सिलिकॉनचे ग्रॅन्युल्स आहेत हे आणि ह्युमिक ॲसिड ह्याच्यामध्ये मिक्स करून आपण दिले. आता तर ही आपली लागण आहे सर्वसाधारणपणे एकवीस ऑगस्टची ही आपली लागण आहे आणि एकवीस ऑगस्ट नंतर बघू शकता सर्वसाधारणपणे एक पंधरा ते वीस दिवस झालेत आपल्या लागणीला. तर त्याच्यानंतर झाडं खूप चांगले सेट झालेत. अजूनही आत्तापर्यंत आपल्या शेतामध्ये कुठं मर नाही आहे झाडाची गेल्या वीस बावीस पंधरा वीस दिवसात. आता ह्याला शेंडा निघायला चालू झाला आहे, त्याच्यामुळे झाडांची सेट पूर्णपणे आता प्रॉपर पद्धतीने झालेत. ह्याला आपण आत्ता सध्या सिंगल रेग्युलर ड्रिप केलेला आहे. पुढील एक सहा महिन्यानंतर आपण ह्याला बटन टाईप ड्रिप करणार आहोत, जेणेकरून पाण्याचा अपव्यय कमी होईल. आत्ता सध्या तरी आपलं सिंगल रेग्युलर ड्रिप सिस्टीमच केली आहे. अशी ही आपण अंजीर शेतीचा एक नवीन प्रयोग चालू करतो सेंद्रिय शेतीत आपल्या भागामध्ये. तर ह्याच्या वेळोवेळी आपण पुढच्या सहा महिन्यातली ग्रोथ कशी असेल, त्याच्यानंतर आपण कटिंग कधी घेणार आहोत, कटिंग कसं घ्यायचं, soft cutting, bottom cutting, hard cutting sorry hard cutting आणि सॉफ्ट कटिंग कसं ह्याचं घ्यायचं. त्याच्यानंतर फळधारणा शक्यतो कधी होते, पहिलं कटिंग घेतल्यानंतर तुम्हाला साधारण एक ते दोन महिन्यानंतर फळधारणा चालू होते. म्हणजे अंजीरची लागवड केल्यानंतर साधारण सात ते आठ महिन्यानंतर फळधारणा चालू होते. मग पहिला बहार धरायचा की नाही, दुसरा बहार केव्हा धरायचा, त्याच्या कुठल्या कुठल्या वेळेला कटिंग्स असतात. बेसिकली जो काय मी शेतकऱ्यांचा बरोबर केलेली चर्चा दोन तीन अडीच वर्षात मी वेगवेगळ्या दिलेल्या फळबागांना भेटी, ते आपण त्याच्यातून आपण केलेला अभ्यास, त्याच्या अंतर्गत आपण इथून पुढे भविष्यात एक अंजीर चा जो काय प्रयोग करतो त्याची आपण वेळोवेळी माहिती देत जाऊ. तर धन्यवाद. असंच आपण भेटत राहू आणि पुढच्या वेळेमध्ये नक्कीच आपण ज्यावेळी पहिलं कटिंग किंवा झाडाची तीन चार महिन्यानंतर ग्रोथ कशी झाली आहे, सेट कशी झालेत, त्याची कॅनोपी कशी डेव्हलप झाली, त्याची आपण एक पूर्णपणे माहिती देईन त्याच्यामध्ये. आणि त्याच्यावर खतं आणि फवारणी वगैरे काय घ्यावे लागते, मुख्यत्वे याच्यामध्ये रोग कोणते येऊ शकतात किंवा आलेत, त्याचा एक आपण पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक विश्लेषण आपण माहिती देऊ. धन्यवाद.